जर्नी केलाय. येस, सर्वांनी मॅडमचं कौतुक करायचंय. खरंच कौतुकासारखं आहे. दहा किलो एकवीस दिवसामध्ये. Yes, amazing, super clapping.
अभिनंदन मॅडम, अभिनंदन.
अभिनंदन ma'am.
Thank you, thank you, thank you all of you.
खूप खूप अभिनंदन.
Thank you sir, thank you sir.
अभिनंदन madam.
Yes.
अभिनंदन madam.
Thank you, thank you.
अभिनंदन.
Yes, so खूप खूप अभिनंदन मॅम. आता आपलं अ, अनुभव शेअर करायचा आहे या वेट लॉस मॅरेथॉनचा आणि तुम्ही जो काही एकवीस दिवसामध्ये दहा किलो वजन कमी केले त्याचा सुद्धा तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे. Yes please.
Okay sir. नमस्कार, माझं नाव आहे सुनीता अजित कुंद्रे. मी कोल्हापूरहून आहे. माझ्या कोचचं नाव आहे प्रियंका राऊत मॅडम आणि सोनुदा सर.
Yes ma'am. आपण किती किलो वजन कमी केलंय मॅडम एकवीस दिवसामध्ये?
एकवीस दिवसामध्ये दहा के जी दहा किलो वजन कमी केलं सर.
दहा किलो एवढं वजन कमी केलंय आपण. ओके, सो या मॅरेथॉन मध्ये भाग घेऊन तुम्हाला नवीन काय शिकायला मिळालं किंवा हे जे मॅरेथॉन मध्ये भाग घेतल्यामुळे दहा किलो एकवीस दिवसामध्ये एवढं सोपं नाहीये, बरोबर ना? पण तरी तुम्ही केलं तर मॅरेथॉन मध्ये वेगळं काय मिळालं तुम्हाला शिकायला तिथं?
हो सर. पहिल्यांदा मॅरेथॉन मध्ये मी ज्या वेळेला भाग घेतला होता त्यावेळेला डाएट डाएट वगैरे म्हणजे आहार व्यायाम व्यवस्थित करत होते, तरी पण कुठेतरी काहीतरी चुकत होतं माझं, की माझं वेट लॉस जरा थोडं कमी झालं होतं. ह्या वेळेला प्रियंका मॅडमांना मी कॉल केला, मॅडम ह्या वेळेला मला मनापासून करायचं आहे, मी मनापासून करणार आहे आणि मला यामध्ये भाग घ्यायचा आहे. मॅडमांनी लगेच माझं नाव घेतलं आणि खरंच प्रत्येक म्हणजे प्रत्येक वेळेला मॅडमांनी सरांनी ज्या त्या वेळेला सगळे म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्यवस्थित.
येस, खूप सुंदर. बघा,
हा
अमेझिंग असा रिझल्ट काढलाय. नॉर्मल वर्कआउट मध्ये हा रिझल्ट निघाला नसता, त्यासाठी ते मॅरेथॉन मध्ये आणि अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट काढलाय.
मॅरेथॉन मध्ये वेगवेगळं खायला भेटलं, वेळेवर टायमिंगला जे मॅडमांनी सांगितलं होतं, सरांनी जे टाकलं होतं की बाबा हा असा चार्ट आहे, आज हा असं हे केलं पाहिजे, ते व्यवस्थित सगळं आम्ही केलं होतं.
येस, खूप अमेझिंग. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन मॅम, खूप खूप अभिनंदन. आणि येस.